There is surprise for Suraj. सूरजसाठी हे सगळं काही सरप्राईज असणार आहे, कारण की Suraj is still on bed आणि त्याच्या डोक्यामध्ये असं चालू होतं की दर्शा, आपल्या 3 मंथ्स कंप्लीट होत आहे, त्या दिवशी मी तुला पावभाजी आवडते तर मी तुला माझ्या हाताने पावभाजी बनवेल. बट माझ्याकडे ऑलरेडी प्लॅन बनलेला होता की मी सूरजसाठी थालीपीठ बनवणार आहे आजच्या दिवशी. तर सूरज जोपर्यंत झोपला आहे, मी खाली जाऊन थालीपीठ बनवण्याची तयारी करणार आहे आणि जेव्हा सूरज फ्रेश होऊन खाली येईल तर गरम गरम थालीपीठ त्याच्यासाठी रेडी असेल. बघूयात सूरजची रिॲक्शन.
मध्ये मी घेतले तीन प्रकारचे पीठ, डाळीचं पीठ, गव्हाचं पीठ आणि बाजरीचं पीठ. बाजरीऐवजी तुम्ही ज्वारीचं पीठ देखील घेऊ शकता. ओवा, जिरे, मीठ, हळद ह्या गोष्टी टाकल्या आहे आणि घेतली कांदा, लसूण आणि हिरव्या मिरचीची पेस्ट. तर ही मध्ये आपण कांदा जितका जास्त घालू तितकी थालीपीठ छान आणि टेस्टी होतात. तर कांदा थोडा जाडसरही असला तरी चालतो. जाडसर असल्यावरती अजून छान लागतं. काही लोकांना जाडसर आवडतो, काहींना बारीक. सूरजला बारीक कांदा आवडल्यामुळे मी बारीक कांद्याचे हे बनवते.
त्यानंतर आपल्याला ही थालीपीठ कापडावरती, ओल्या कापडावरती थापून घ्यायची आहे व्यवस्थितपणे. मी जोपर्यंत थालीपीठ बनवत होती, सूरज खाली आलेला फ्रेश होऊन आणि त्याने बघितलं तर त्याने फोन करून लिटरली आई, पप्पा, आमच्या वहिन्या सगळ्यांना फोन करून सांगितलं की दर्शाने आज खूप छान प्रकारची थालीपीठ बनवली आहे. मग आपल्याला काय करायचं आहे, हे थालीपीठ थापून झाल्यानंतर ते तव्यावरती टाकायचं आहे व्यवस्थित प्रकारे, खूप छान प्रकारे तेल टाकून भाजून घ्यायचं आहे. Then serve it.
खाऊ शकता.
सूरज एवढा खुश झालेला थालीपीठ बघून की त्याने लिटरली सगळ्या वहिन्यांना, आई पप्पांना सगळ्यांना फोन करून सांगितलं आणि अशा प्रकारे आमचा दिवस खूप छान गेला. नंतर सूरजने हे ड्रॉइंग काढलं फॉर मी आणि हे माझ्यासाठी सरप्राईज होतं.
काय चाललंय सूरज एकट्यात? ड्रॉइंग बनवते.
सूरजचे एफर्ट्स कधीच कमी पडत नाही.
वाव,
You can see. किती मस्त बनवलं यार.
कुकीज आज पण आणले, घे ना.
Seriously, my artist. मग आम्ही केक कट करून आमचा दिवस एंड अप केला.